क्यौ क्यौ आपला हात भारी लात भारी आणि आपलं तेल पडलंय भारी तेल विकायला नाही तुम्ही बिग बॉस मधला रितेश भाव करायचा आहे तुम्हाला सॉरी गोदेर पेडी तर मंडळी वाडीवर बिग बॉस मध्ये तुमचं स्वागत आहे भेटूया आपल्या पहिल्या कंटेनर कंटेस्टंटला गोलीगत नमस्कार मंडळी मी तू लवान याकडा <laughs> माकडा मारलास मला आपला प्यातल्यात वेगळा आहे आपण गोली का दगत घालू बघते गोल अरे मी बिग बॉस होस्ट आहे होत बिथ आपल्या काय कळत आपण आपल्या मर्जीचा लाज आहे चूल तवान आपल्या मर्जीचा लाज आहे बघते गोल आला अंगावल घेतो ते गवल दापूक झुपूक दापूक झुपूक काय प्रकार हे गप लालकांडी पुढचा कंटेस्टंट कोण आहे घानशान दारुडे या समोर अरे कोण आहे गण शांतारुडे एक पुढ अरे हाय गण ऐकून ए जिंजावाल्या खाली आहे मी एवढा मोठा दिसत आहे मी अरे कसा दिसणार पाण्याची बाटली पण मोठी असते तुझ्यापेक्षा सरळ बोल छोटा पुडारी म्हणतात मला छोटा पुडारी नाही छोटा पुडा वाटतोस तू बिस्किट चा दाढीवाल्या सरळ राहायच माझ्या ओळखीच लई नेत आहेत त्यासनी बोलवून फास्टायला विन बाई हा घनशान पागल झालाय का लय पुढचा कंटेस्टंट या कुठे गेलेला फर्निचरला गेराय आलो तर नाव सांगा मी बीपी दादा ह दा। बीपी दादा दा। यो काय विषय अरे मारदा मी बीपी बघतो म्हणून माझं नाव आहे बीपी दादा अरे दा। माझा बीपी वाढला तुझं नाव ऐकून आपलं नावच तस आहे बीपी वाढणारच पुढचा कंटेस्टंट या बर फर्निचरला गेराय का असेल येतो दुकानात चालू घेतो तुमचं नमस्कार मंडली मी इरीना प्रीमियम से आणि मी बिग बॉस मध्ये एंट्री करते मला खूप छान वाटतंय आई I mean मीन मला असं भाली वाटतंय आणि मला कॉन्फिडन्स असते की बिग बॉस ची ट्रॉफी मी जिंकून जात असते ए लीना तुझ्या बाण तू जिंकत असती मा आम्ही काय गोते खेळला लावले काय ते मी जिंकला नाही माझा प्यातर नत आहे कल्ले काय टाप फुक दु फुक बुक्के ते गुल गुल देसा बाई काय प्रकार नाक फोडलं त्याचं गुन्हेगत ना

ठीक आहे आमच्या आडात कशी पडल्या दूरन काढाचे येत काय माकडा स्टाईल आहे रॅप करते मी रॅप पुलिस पाच टॉक बुकी टंगुलानी नमस्कार मी आर्या बिग बॉस मध्ये येऊन मला लय भारी वाटलं आता मी इथं लय राडा करणार आहे नुसता भिंगाला हळू ते गडकर छाती पोलीस जा मी ओ जात करू लागू कूल गेट गल कोण आहेया या कांडी नाव सांगा बाई? अहो नाव सांगा नाव बाई? प्रकार? नाव सांगा ना उचलू <laughs> <बोड़> सांगा नाव तेवढ आय बेवलेलं नाव सांगा आंबोळी मला दोन पार्सल आणि सांबार पण द्या आंबोळी धंदा नको तुमचा बर आहे बर बाकी मुला परत घेऊया चला बिग घरात जायला उशीर होतय टोन तू कमी घ्यायस का माझी घे मुलाखत नाही डोसक फोडीन अ सॉरी सॉरी तू राहिलीस वाटत बरं नाव सांग तुझ माझे नाव आहे अंकिता मका लय भारी वाटली तर येऊ मला पण मका लय भारी वाटला परसा नाही का तू ए मासक फोडीन तुझं हो बर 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 सॉरी सॉरी आणि कोण राहिले अय तुझ हा प्याडी तू माहितच आहे तुझं नाव काय अरे अरबाज डोका कोली का डोका दिला त्या कालच्या माझी बघत होती कोली का डोका बिग बॉस असू दे असले चला बिग बॉसच्या च्या घरात जायला उशीर होतोय चला बाई काय प्रकार नको तू माझा पाच माझ्याकडे पळत आला गोळी का धोका दिला तुला चला बर खरात जायच्या आधी कुणाला काही शंका असली तर विचारा ए दाडी वाल्या मला लघु शंका आल्या कोल बारक्या काय लघु शंका होता रे मला कानात कस सांगू झालाय का बारक्या सगळ्या गावाना ऐकलं आता जाऊस नाही जा हलकवून चल मला एक चंका होती तू आता कानात करू नको त्यातली शंका नव दिल्या हे पैसे ठेवायसाठी दिल्या पैसे ठेवायला मला वाचलं मलमाल काही साथी दिल्या काढतोस का बिग बॉस किती पैसे सगळ्यांना बिग बॉस कडून तीस तीस रुपये येणार आहे खर्चासाठी काय खर्चा साठी नुकतं तिथल उदगाता लिबिन का पहिला ऐंशी हजार घेतूयारलाय मोठा अंति तुमत मानू तिन मग ती म्हटलं कानात कि काय होते सांगायचं एखादी उतर ती ऐंशी हजार रुपये घेतूया बर ठीक आहे चला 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 प्रेमा दुखा मिरला बाई कधी बोलायची तालायची पालायची ओल्या माळायची पण एकदा तायद आलं काय झालं एकदा तिने लातली तर मला बेतायला बोलवलं पण लातली त्या अंदाजात ती मी तिला काय दिसलो नाही चाल पत्ता तिनं मला तांगलं उलगलं पण काय मी दिसलो नाही काय प्रकार झालं चालपात हुग हुल हुलकल्या वल अंधालात मी हातलो दोलात तस ही माझ दात तमाकल्यावर तिला वाटलं उजाळलं काय मग काय ती मला म्हणली लातलीच्या अंधाला तुम्हाला दिसत नाही दा बाई पुढं काय झालं पलत तिला दुसला चांगला पोल गावाडला गोला पाल मग गेली शिवल मला लगेच गोलीवर झोका दिलास ना मला दिलास ना मला लय लाग आला मग मिठ लिहल स्वतःच काहीतरी बनवायचं मग असला मोठा टाल झालो ना लोकांच्या मनावर लाज्य केलं गुली गत झपूक झुपूक झपूक झुपूक गाणी वाचते ते आपल्या नावाची बाई नाव काय नाव नाही थांगत चांगलं चाललं बिचालीच चालू दे उलत भाली वाचते बाबा बाई काय प्रकार एवलं बोलायला बिग बॉसने सत्त रुपये दिली ती मला काय नाही काय नाही दोन वाजता इथं ठेवलेली पाण्याची बाटली कोणी घेतली मग आता जप्ता पाहिजे नाही तर मी वाट लावली सगळ्यांची ए बावळ ज्यांनी पाण्याची बाटली घेतली त्यांच्याशी टिक बोल की सगळ्यांची वाट काय लावलीस हे मुटारने तुझं नाव घेतलंय का तुझा काय संबंध भांडू नका कस त्याशिवाय बिग बॉसच्या घरात मारामारी करायला परवानगी नाही तरी सुद्धा आज मारामारी कशी काय झाली बिग बॉस या आलब्याला त्या अंकीदा आली चांगला चुपून काढलाय ही काय बनवलंय बिग बॉस पण यो फुकनेचा बायकांच्या पाण्यात गेला होता कशाला ए बिर मोठी आग बस नाही तर मोठी दावळून मारी ए ले नाही बोलायचं बाई काय प्रकार कुत्रे दिसू नवी काय प्रकार ती आमटी बनवतीया हो बाई छान असते कशा जमटी केले वाटण्याची अग पण खरं वाटण मात्र बाहेर आहे कुठं आहे बघू चल दाखवते

रात्री दहा वाजता मिलीना तुला गाणं तिक गत खतकत कांदा कपतन तुलीतनं बोत वाचवली आणि बोत वाचवली होतवली बोट भेलो की इकडं लक्ष द्या झोपण्यासाठी मुलांची सोय रूम नंबर दोन मध्ये केली आहे तिथे जाऊन त्यांनी झोपायचं आहे गपकार बिग बॉस मला एक त्याला एक त्याला कालन माझ्या कलेला कोण झोपला तर तो मेला तो म्हणून ते कस काय कालन मला लाता मालायचे जेव्हा ते गोल पण सूरज आपलं बजेट कमी असल्यामुळे बेड नाहीत तुम्हाला चटईवर झोपावं लागेल आयला लिबिन का पहिला आईच्या जल घेणाला माणूस तर तेवल दोप ना बोकते गोंदीन बघवत पण आतू दे भालकल तिला दोपतो तर ते तेवल गबगार चावा झोपण्यासाठी ओके बिग बॉथ गुड नाईट रात्री बारा वाजता पहिलं वा तिला दुसला बोलगा भेटला गोला गोला मग मला सोलून गेली मग मला लाग आला ठलिवलं स्वतःच काय तरी खालाय ते मग आतला मोठा ताल बनतो ना हे गे बस काय तीस तीस सतरा वेळा सांगते स्टार म्हणलो स्टार म्हणलो कानात ना रागात यायला लागले झोप गप लोकांच्या मनावर लाज केलं गुली गे अयो काय ठोकत अरे मर्दा बिपी बघितला तुला किती अरे काय झोपत मी बघतो काय काय करून गुली गोप लवकर अरे मी कुठं झोपायचं चो तापू तू इथं दुप तेव्हा बिग बॉस किंवा न्याय माझ्या सगळी चटईवर आणि मी दुपट्यावर घनश्याम माझ्या तीन वर्षाचा पोराचा हे दुपट आहे चटया संपल्या म्हणून हे दिलंय पण तसही तुम्हाला एवढंच पुरेस आहे बिग बॉस दुपट्याचा वास येते पोरग मुतल्या असं वाटतंय तुमचं पोरग मुतला असेल तुम्ही मुतू नका ए तो आता पुदाली आता मुतून येता पहिलं तरी तो बोल केलं ले। तर बुक किती गुणाली कोली गाज यात किंवा की ए मर्दानो अर झोपा गे गबगार नाही तर रांग नेऊन बुडवून बघ दोघांनी सांगून ठेवतो खरं काय विषय आहे का ए झोपा रे झोपा सकाळी आठ वाजता अरे तुला नारानून देतो खोबऱ्याची चटणी करून खा

बॉत संदास कुठं आहे सांगा लवकर सगळ्या घालात संदास ओळखल पण कुठंच गावलं नाही पाच मिनिटात संदासला नाही गेलो तर चल्लीत कोली का संदास बाहेर येईल बघा शी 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 सूरज तसं काही करू नका आपल्या घरात संडास नाहीये घराच्या बाहेर बाजूस आहे आपण तिथं जावं लागेल थँक्यू बिग बॉस लवकर जातो पलत नाहीतर सगळ्या गलात ना चकल्या पलतीला गलम गलम आ, हे आम्ही काय येडा म्हणून उभार आलो काय इथं नंबर लावलंय आले लय लय आले आलंय दे मला नाही माझा प्या टलली होईल लावली तर पिवळा पिवळा सर मागे हे गपला गप्प लाहायचं टलबुझा अरे आम्ही येडा का रे ये लवकर सहा महिन्या माणतोच करता कोण केलय लात ती छोटा पुढारी गेलंय छोटा पुत आली लवकर पाहिलं बोकीत लई दुख पालीन बोकीत ते गुलो आलीन

सकाळी तू पोट तुझं प्रेम भरल्यासारखं घरी तुला मी घरला नाही जा जाणार इथंच राहणार तुझ्यावर बर... अरे बिग बॉस संपल्यावर आता जायला बिग बॉस संपणार आहे मला वाटलं कायमच तुझ्यावर राहायचं मजा करायची

बाला पुलिन तर नाद करलो गो बेकाल आहे नाद बेकाल गोली का धोका देते त्या पुली ए माझी नि कोण आहे त्याची चल नि पट बाला पलत ललत बच्चील माझ्या बच्चन चुना लावला म्हणून ए पावर सुरजा तुला काही प्रॉब्लेम आहे माझा चांगला मित्र आहे हो गांशान ए तांगला मित्र आहे ना मग घे आणि बस गोंधल त्याला मला ततलं तांगू नको ए त्याला त्याला ए झाला मला सोडत नाही तिला सगळे शांत व्हा घरात मारामारी नको आहे बिग बॉस यांनी केला नाही तर का ताई लग्नात बोलली तर आपल्या बिग बॉसच्या घरातून एका व्यक्तीचं नॉमिनेशन होणार आहे बिग बॉस माझं नॉमिनेशन करा नॉमिनेशन अरे नॉमिनेशन म्हणजे बाहेर काढून टाकते ती बिग बॉस मत नाई मला वाटलं पुलची पोस्ट मिळणार आहे सूरज तुम्ही खूप भोळे आहात तुला काय बोलली का माझ्या नादाला तर उभी दिली तुला, तुला। <laughs> तर या नॉमिनेशन मध्ये तीन नावे आहेत पहिलं नाव अरबाज दुसरं नाव आहे पॅडी आणि तिसरं नाव आर्याच आहे तिघानी <laughs> या यातले दोघे जण सेफ राहणार आणि एकाला घराच्या बाहेर जावं लागणार आहे

ना दिले? दिले ना? <laughs> काही दिवसानंतर प्या दादा बघितलं का बिग बॉस आपल्याला का आता गुड का धोका दिला याला ते आली याला पलत आली घेतली बिग बॉस त्या कालात बोल बल ती मला काय म्हणायची कुणा शिकवाकी हा मन ईरीना इली ना इलीना इलीना नाही ईरीना इली नाव दे और बा होगा और लेकिन आया खजपुर की आवाज लेकी ती फॉलिंग आहे का नाही गोली गोली आप लय आवाज ले वॉल पाच अरे और मार दमो विचार की तिला प्रपोज कर होय मनल खलो होय म्हणल लोक बीपी पी दादा 100% विषय है का ताल तो विष लागलीत गोली का तास तो मॅचिंग मैचिंग होते हैं हमसा ब्लैक रात्री 8 वाजता मला तुझ्या बोल काय तरी बच्चा! बोल ना काय बोलायच्या मला तुला खाऊन आय लव्ह यू आई पोलीस नाही असं म्हणाले मी तू मुल नाही चांगलायस आपली जाण आहेस बा असं करू इलानी तू माझ्या प्रेमाचा दिला निगेटिव्ह

स्वतः पुली मी लगीन करणार लग्नाच्या पतलिकेत तुझं नाव टाकतो काय टाकणार मग तर अजिबात नको लयन ना गोला असणार की बाबा तुला बोलू तर लग्नाला य गोला धावतो तुला नुकता धावत नाही गोल्या बचवतो तुला बावा बाबा बरोबर मज्जा माझ्या नुसती माझ्या नुसती लुलबुल स्वतः पुत आपला हात भारे आपली कोणी बघितलं नाही लय भारी <laughs> तर सगळ्यांनी इकडे लक्ष द्या बिग बॉसच्या घरात तुम्ही नुसतं बसून आता बिग वर कर्ज वाढायला लागले त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना बिग बॉसच्या घरची काम करायला लागतील चला माझ्या बरोबर दाखवतो या कम विथ मी दुपारी दोन वाजता निक्की बिग बॉस न बोल बोल तू लावलाय मच्छीची शेण कालाय लावली ला आपल्याला हे मच्छी चल तिकडे बुक किती गुलाली गोली कर काय प्रकार किती हागले ती मस खाती का मग खाती का चल तिकडे उभाला तर लांब पुदाली लांब उभाला ना मच्छीच्या पायाखाली गाव लागतं चुल्हा होईल तुझा ए गप माकडा अध्यक्ष महोदय सूर्याला सांगा नाहीतर आवडून मारीन छोट पुढारी तो बरोबर सांगतोय मस्त बितली तर मुतात होऊन जायची लांबच थांबत <laughs> तर सगळ्यांनी इकडे लक्ष द्या कमोन आज संध्याकाळी तुमच्यातला कोण बिग बॉस चा विजेता निश्चित केलं जाईल मी आपणाला विजेता बिग बॉसचा आपला हातभारी भारी मायला आपले सगळ बिग बॉस चा शेवटचा दिवस तर अशा पद्धतीनं तुमच्यापैकी पैकी सगळे चांगले खेळलेले आहेत आणि बिग बॉस या सीझनचा विजेता आहे सूरज चव्हाण थँक्यू बिग बॉस थँक्यू बिग बॉस माझे ट्रॉफी बिग बॉस माझे ट्रॉफी बिग बॉस माझे माझे ट्रॉफी बिग बॉस ट्रॉफी नमस्कार मित्रांनो मी विशाल ठोंबरे नमस्कार मित्रांनो मी वैभव ठोंबरे मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिली सोबत व्हॉट्सअप आणि फेसबुक वरती शेअर करा व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका